नमस्कार मित्रांनो, तर सागर हिरे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं आपलं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. कारण आता आपण तुम्हाला डायरेक्ट शेवगा दाखवणार आहेत मित्रांनो. बघा, तर आपला शेवगा कसा आहे ते सर्व आपण तुम्हाला इथं दाखवणार आहेत मित्रांनो. तर बघा, त्याला शेंगा बी भरपूर लागलेल्या आहेत. त्याला जे फूल आहे, आपण फूल म्हणतो ते सुद्धा जास्तीत जास्त लाग लागलेलं आहे त्याला फूल. एवढं सुपर फूल आहे आणि एवढ्या शेंगा लागलेल्या आहेत त्याला. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर त्याआधी आपल्या चॅनलला लाईक आणि फॉलो आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. तर देखा बघा, या एवढ्या शेंगा लागलेल्या आहेत त्यांना, त्या शेवगाला. तर बघा मी किती अंतर घेतलेलं आहे सर्व बघा, आपण तुम्ही सर्व या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर शेवगा किती किती एकर प्लॉटमध्ये लावलेला आहे, मी एका दीड एकर प्लॉटमध्ये लावलेला आहे. आणि त्या शेवगामध्ये बघा शेंगा किती आहेत. एका झाडाला कमीत कमी पस्तीस ते चाळीस शेंगा आहेत, दुसऱ्या झाडाला कमीत कमी चौसष्ट, मी मोजल्या तर चौसष्ट शेंगा आहेत. तर बघा सुपर शेंगा आहेत आणि लांब शेंग, ज्या शेंगांची लांबीसुद्धा मोठी आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हे बघा, जबरदस्त शेंगा आहेत. एका झाडाला कमीत कमी पस्तीस ते पासष्ट शेंगा आहेत, जबरदस्त शेंगा आहेत. आणि भाव तरी बाजार भाव तरी त्याला शंभर रुपये चालू आहे, शंभर रुपये भाव दराने चालवले आहे. तर जबरदस्त या ठिकाणी गुच्छानगुच्छ गुच्छानगुच्छ ज्या शेंगा आहेत त्या लागलेल्या आहेत मित्रांनो. बघा, आपण तोडणीसुद्धा चालू केलेली आहे. जबरदस्त शेवगा आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम ज्या शेंगा एकदम खतरनाक खर्च केलेला आहे त्याला. आणि जास्तीत जास्त शेंगा लागल्या की झिरो बावन्न चौतीस आणि बोरान हे सोडत चला मित्रांनो, कारण जेणेकरून आपल्या ज्या शेंगा आहेत, फुल आहे पण फुटत नाही आहे शेवगा, तर त्याला झिरो बावन्न चौतीस आणि बोरान चालतं मित्रांनो. तर आपण ह्या ठिकाणी थोडासा वालसुद्धा लावलेला आहे. बघा तुम्ही आजू शेवगामध्ये एवढ्या ज्या शेंगा आहेत, जबरदस्त शेंगा लागलेल्या आहेत. आपण त्याला तेवढा खर्च बी केलेला आहे, टायमा टायमावर फ फवारणी बी केलेली आहे, फवारणी खतसुद्धा लावलेलं आहे, शेणखत शेणखत आणि बाकीचं मी दुसरं खत बी लावतो. तर तुम्ही पाहू शकता फुलमध्ये आहे, जबरदस्त शेंगा आहेत त्याला, जबरदस्त अंतर आहे त्याचं, थोडं अंतर बी चांगलं घेतलेलं आहे मी, जेणेकरून हवा जात राहील शेवग्याला. लाईक फॉलो सबस्क्राईब मारून.